साकी बाबा कदम, प्रकरण 19. श्यामचं काम संपेपर्यंत ड्रायव्हरला थांबावं लागलं. 10:30च्या सुमारास त्यांचं काम संपलं आणि तो कपडे बदलून ड्रायव्हरसोबत हॉटेलवर आला. खोलीत नंदिनीताई एकट्याच. त्या मेकअप करून बसल्या होत्या. बॉबकट व्यवस्थित विंचरलेला, सर्वांगावर इव्हनिंग इन पॅरिस फवारलेला आणि गडद निळी आणि स्लीव्हलेस ब्लाऊज पहनलेल्या. श्याम दारातून आत आला तेव्हा त्या ओठावर लिपस्टिक फिरवीत होत्या. तो येताच कोरलेल्या भुवया उंचावून त्या म्हणाल्या, आलास? ये. मला असं तातडीनं का बोलावलं? फिरायला जायचं आहे. आत्ता अशा वेळी? तुझ्याशी जरा खाजगी बोलायचं होतं. सर कुठं आहेत? मला काहीतरी निराळा प्रकार दिसतो आहे. नंदिनीताई हसल्या आणि म्हणाल्या, कोणी मिलिटरीतले मित्र भेटले. पार्टीला गेलेत. स्ट्रॉंग पार्टी असल्याने मी गेले नाही. पण आता अशा वेळी फिरायला जाऊन बोलत बसण्यापेक्षा इथंच का बोलत नाही? असं म्हणतोस? ठीक. मी तुला रामय्या इथं नाहीत असं पाहून बोलावलं याचं कारण काय असावं बरं? मला काही अंदाज करता येत नाही. नंदिनीताईंनी दाराचा बोल्ट लावला. फार सिक्रेट आहे काय? Yes, secret and delicate too. हसत हसत त्या म्हणाल्या, श्याम, तुला हे सांगण्यासाठी बोलावलं की तू मला फार फार आवडतोस. मग ते मला काय ठाऊक नाही हे सांगायला अशा वेळी बोलवायचं कारण नव्हतं. ते ठीक आहे, पण तू ज्या अर्थानं मला आवडतोस असं समजतोस न त्याहीपेक्षा एका निराळ्या कारणानं तू मला आवडतोस. म्हणजे? मला नाही समजलं नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय? श्याम, माझं तुझ्यावर प्रेम बसलं आहे. श्यामजवळ येत नंदिनीताई लाडीक अभिनय करीत म्हणाल्या. ताई थांबा, तुम्हाला वेडबीड लागलंय का? दूर होत श्याम उद्गारला. हवं तर तसं समज, पण मला तू हवा आहेस. I love you, simply I love you. आज रामय्या इथं नाहीत, आपण एकमेकांना घट्ट बिलगून बसू. नंदिनीताई थांब, पुढं एक पाऊल ठेवशील तर खबरदार. श्याम जवळजवळ ओरडलाच एकेरीवर. पण नंदिनीताई आज ऐकायला तयार नव्हत्या. एक एक पाऊल हळूहळू त्या त्याच्याकडे येत होत्या आणि श्याम ओरडत होता, खबरदार माझ्या अंगाला स्पर्श करशील तर. काय करशील? आणखी थोडं पुढे येत नंदिनीताई म्हणाल्या, काय करशील? ताई विचार कर, अशी क्षणिक मोहाला बळी पडू नकोस. मी रामय्यांचं अन्न खातो आहे, नमक हराम व्हायचं नाही मला. श्याम विचार कर, साकी, मारिया तुझ्यावर प्रेम करतात, पण त्यापासून तुला यत्किंचितही फायदा नाही. उलट तू माझ्या प्रेमाचा स्वीकार केलास तर आपण परदेशी युरोपात जाऊ. लाखो रुपये माझ्याजवळ आहेत. पण ताई, तू रामय्यांची पत्नी, धर्मपत्नी आहेस हे विसरू नकोस. अपत्यहीन धर्मपत्नीस काय कामाचं? अपत्यहीन धर्मपत्नीत्व काय कामाचं? मला तू हवा आहेस. बोल, माझ्या प्रेमाचा स्वीकार करशील की नाही आता? आणि नंदिनीताई सरळ श्यामच्या खांद्यावर हात ठेवण्यासाठी जवळ आल्या तेव्हा श्यामनं ताडकन त्यांच्या गालावर एक चपराक मारली आणि नंदिनीताईंना दूर ढकलून दिलं. यापुढं एक क्षणभर तुमची सर्कस नको. साकीला घेऊन आत्ताच्या आत्ता मी चाललो. रामय्यांना सांगा आम्ही गेलो म्हणून. गाल चोळीत नंदिनी हसत होत्या खूप मोठ्यानं. आणि श्याम दाराकडे जाण्याच्या तयारीत असतानाच नंदिनीताईंच्या कॉटखालून प्रत्यक्ष रामय्याच बाहेर आले. श्यामला काय प्रकार आहे हे समजेना. तो कॉटखालून बाहेर येणाऱ्या रामय्यांकडे आणि गाल चोळत हसणाऱ्या नंदिनीताईकडे पाहतच राहिला. काय होतंय ते समजेना. हा बनाव केला तो कशासाठी? रामय्या बाहेर आले आणि प्रथम नंदिनीताईजवळ जाऊन म्हणाले, नंदिनी, क्षमा कर, चुकलो मी. श्याम, मी तुला काहीच बोललो नसलो तरी मी तुझाही अपराध केला आहे. नंदिनीताईंनी प्रोप्रायटर रामय्यांना आपले व श्यामचे संबंध कसे आहेत हे दर्शविण्यासाठी असला अभिनय योजना आखली होती हे बऱ्याच वेळाने श्यामच्या लक्षात आले. नंदिनीताईंना गालावर जोराची चपराक मारल्याबद्दल त्याला हळहळ वाटली. रामय्या समोर उभे होते. मार नंदिनीला लागला होता, पण त्याच्या वेदना मात्र रामय्यांना होत होत्या. इतकंच काय, पण त्यांच्या पश्चातापदग्ध नेत्रांतून अश्रूही ओघळत होते. श्यामला सगळा प्रकार समजून चुकला. त्याचे डोळे तांबडेलाल झाले. प्रोप्रायटर रामय्यांनी आपल्याविषयी संशय घ्यावाच का? हीच काय आजपर्यंतच्या माझ्या प्रामाणिकपणाची फलश्रुती? तो रामय्यांना म्हणाला, सर, कळलं मला. यापुढे मला सर्कशीत राहायचं नाही. परवानगी द्या मला. श्याम, मेलेल्याला मारू नकोस. फार मोठी चूक झाली माझी. प्रोप्रायटर रामण्णा अपराधी मुद्रेने वदले. न जाणे अशा चुका यापुढंही तुमच्या हातून घडणार नाहीत कशावरून?
कुणी तुमच्या मनात हे विष पेरलं? नाव सांगा त्याचं मला. उभा चिरून काढतो त्याला. ती आणखी गुंतागुंत नको. झालं गेलं विसर सगळं. इतकं सोपं नाही ते सर. मला यापुढं इथं राहायचं नाही. श्याम आपला हेका सहजासहजी सोडणार नाही हे पाहून नंदिनीताई वॉशबेसिनवर जाऊन तोंड धुवून टॉवेलनं टिपत म्हणाल्या, श्याम, खरंच शांत हो. चूक त्यांची नाही. चूक आहे काही अज्ञानी व्यक्तींची. आपल्या जिव्हाळ्याच्या संबंधाला असं विकृत स्वरूप देऊ इच्छित होते. त्यांची साकीनं मारियाविषयी शंका प्रदर्शित केली तेव्हा काय केलंस? साकी वेडपट आहे. अक्कल नाही तिला. मग मीही वेडपट आहे असं समज. तुम्ही वेडपट असता तर हा सर्कशीचा प्रचंड व्याप सांभाळलाच नसता. हा धंदा आहे पैसे कमावणाऱ्यांचा. पैसे कमावणारे सारेच जण डोळस जीवन जगत असतीलच असं नाही. प्रोप्रायटर रामय्या अगतिकपणे उद्गारले. ते काही असो, मी आता दुखावलो आहे. मला आता कायमची रजा द्या. श्याम, तू आम्हाला सोडून गेलास की आमचं कोण राहिलं? तुझ्या आईनं तुला माझ्या स्वाधीन करताना काय सांगितलं होतं विसरलास? नंदिनीताईंनी आरशासमोर उभं राहून गालावरचे वण न्याहाळत म्हटलं. ते कसा विसरेन मी ताई? पण मला वाटतं तुम्ही दोघांनी मला जाऊ द्यावं हे बरं. मी काय प्रायश्चित्त घेऊ म्हणजे तू मला क्षमा करशील? प्रोप्रायटर रामय्यांनी विचारले. तुमच्या मनात ज्या व्यक्तीनं हे विषजाल पसरवलं तिला सर्कशीतून काढून टाका. ते शक्य नाही. म्हणजे एवढी पात्रता असलेली व्यक्ती कोण? नाव तरी सांगा. एका अटीवर. बोला. त्या व्यक्तीला तू काही एक बोलायचं नाही, विचारायचं नाही. कबूल. पण निदान नाव तरी कळू दे. मग ऐक तर. तुझी साकी. साकी? होय, साकी. इथपर्यंत तिची मजल गेली तर. मला आता तिच्याबद्दल देखील गंभीरपणे विचार करायला हवाय. श्याम, just forget. आम्ही आता अशी पाळी येऊ देणार नाही. तुझं नि साकीचं लवकरात लवकर लग्न करून टाकायचं ठरलंय आम्ही. तुझं आणि साकीचं लवकरात लवकर लग्न करून टाकायचं ठरवलंय आम्ही. निदान लग्नानंतर तरी तिला पोक्तपणा येईल का अधिक मूर्खपणा करील? श्याम निराशेने म्हणाला. तसं नाही व्हायचं श्याम. समजुतीच्या स्वरात नंदिनीताई उद्गारल्या. मग बोल श्याम, तुझ्या मनातलं सगळं निघून गेलं ना? रामय्यांनी विचारलं. अहो, असं वारंवार काय विचारता? किती जरी झालं तरी तो आपलाच आहे. असं म्हणत नंदिनीताईंनी त्याच्या पाठीवर हात फिरवला. नंदिनीताईंच्या विलक्षण चातुर्यानं निर्माण झालेला नाजूक पण तितकाच गंभीर पेचप्रसंग सुटला. श्याम अद्याप जेवायचा होता. तो तिथं त्यांच्यासमवेत हॉटेलवरच जेवला. दुसऱ्या दिवशी सर्कसच्या आवारात विशेष धामधूम दिसून येत होती. ब्रह्मदेशचे राजकीय नेते उ. नु. आणि मादाम उ. नु. यांच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत प्रोप्रायटर रामय्यांनी the great red Indian circus पाहायला येणार होते. रामय्यांची the great Indian सर्कस पाहायला येणार होते. प्रोप्रायटर रामय्या, नंदिनीताई आणि अच्युतन त्यांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वाराशी हजर होते. डफरीन मास्तरांचा बँडचा ताफा स्वागतधून वाजवण्यासाठी बाहेर बसला होता, आयुधे सावरून सज्ज होऊन. दुधी रंगाची निळ्या काचा असलेली रोल्स रॉईस गाडी आली. तिच्या पाठोपाठ 7-8 गाड्या आल्या. रंगूनच्या पोलिसांना गर्दी हटवता हटवता मुश्किल झालं. रॉईसमधून प्रथम उतरला तो शरीररक्षक. त्यानं उतरून मागचं दार उघडलं. प्रथम मादाम उनू उतरल्या. त्यांच्या मागोमाग उनू. प्रोप्रायटर रामय्यांनी त्यांच्याशी हस्तांदोलन करून त्यांचं स्वागत केलं. मादाम उनूनी नंदिनीताईंना रंगून कसं काय वाटलं असले औपचारिक प्रश्न विचारले. त्यावेळी डफरीन मास्तरांचा बँडचा ताफा स्वागताची सुरेख धून वाजवत होता. प्रोप्रायटर रामय्या यांनी त्या दिवशी प्रवेशद्वारापासून ते शाही पाहुणे स्थानापन्न होण्याच्या जागेपर्यंत लाल गालिचा पसरला होता. सर्कसचा इतका व्याप सांभाळणाऱ्या प्रोप्रायटर रामय्यांच्या संघटन कौशल्याचं पाहुण्यांना कौतुक वाटलं. सर्कशीत सारे खेळ झाले. बऱ्याच खेळात आपलं नैपुण्य दाखवणाऱ्या श्यामकडं मादाम उनू यांचं लक्ष गेल्याशिवाय राहिलं नाही. त्यांनी बाजूलाच त्यांच्यासमवेत नंदिनीताईंना विचारलं, कोण हा ऑलराऊंडर खेळाडू? He is the gem of our circus. How wonderfully he manages everything. Proprietor Ramaiah यांच्यासमोर देखील उनू यांनी गौरवोद्गार काढले. सारे प्रयोग बहारीचे झाले. उनू हे स्वतः हजर राहिल्याबद्दल शेवटच्या खेळाच्या अगोदर प्रोप्रायटर रामय्या हे मध्यभागी आले. माईक लावण्यात आलेला होता. त्यासमोर उभं राहून म्हणाले, ब्रह्मदेश आणि भारत यांचे संबंध अनादिकालापासून प्रेमाचे अन जिव्हाळ्याचे आहेत. संस्कृतीनं आणि संस्कारानं या दोन देशात जुळ्या भावांइतकं साम्य आहे. प्राचीन काळी एकच असलेले हे दोन्ही देश साम्राज्यवाद्यांच्या कारस्थानानं विभक्त झाले, परंतु त्यांच्यामधले संबंध मात्र अतूट राहिले. नेताजी सुभाषचंद्रांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केल्यानंतर ब्रह्मी जनतेनं त्यांना दिलेला सक्रिय पाठिंबा भारत कदापिही विसरणार नाही. भावी काळात देखील भारत बर्मा यांच्या प्रेमाचे आणि मैत्रीचे संबंध अभेद्य राहतील. आज उनू आणि मादाम उनू यांनी आमच्या सर्कसला भेट देऊन आम्हाला उपकृत केलं आहे. या उभयतांच्या या उभयतांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद घेऊनच आम्ही आमच्या पुढील मुक्कामास लवकरच जाणार आहोत. प्रोप्रायटर रामय्या यांनी इंग्रजीत भाषण केलं, ते एखाद्या ज्येष्ठ परराष्ट्रमंत्र्यांप्रमाणे. मग शेवटचा प्रयोग झाला प्राण्यांचा. इथंही रिंगमास्टरच्या वेशात श्याम आलेला पाहताच शाही पाहुण्यांना अधिकच आश्चर्य वाटलं. व्हॅनी, जॅग्वार, बॉबी या सर्वांनी आज श्यामच्या आज्ञा निमूटपणानं पाळल्या. श्यामनं जॅग्वारला 25 फूट उंचीवरून लाकडी बाटल्यांच्या आकाराच्या लाकडी ठोकळ्यांवरून चालवून दाखवलं. डफरीन मास्तरांच्या बँडच्या ताफ्यानं सुरेल संगीत वाजवलं. कार्यक्रम मोठा बहारीचा झाला. शेवटी जनगणमन होऊन खेळ संपला. उनू आणि मादाम उनू यांच्याशी सर्व खेळाडूंचा परिचय करून देण्यात आला. सर्व ओळीने उभे राहिले. श्याम, साकी, मारिया आणि इतर खेळाडू. मादाम उनू म्हणाल्या, तुमच्या सर्कसबरोबर एक महिनाभर फिरावंसं वाटतंय. ओ, तसं काही करू नका, उनू म्हणाले. का, काय होईल? परत आलात म्हणजे तुम्ही रिंगमास्टर होऊन हातात चाबूक घ्याल. सारेजण या विनोदावर हसले. पण खरंच सर्कसबरोबर गंमत म्हणून काही दिवस फिरायला हरकत नाही, उनू म्हणाले. पण 4-8 दिवसांतच कंटाळून जाल. का बरं? एका गावावरून दुसऱ्या गावाला जाताना काय हाल होतात विचारू नका. वेळेवर जेवण मिळत नाही. वेळी अवेळी पाऊस पडला तर त्रेधा तिरपीट विचारू नका. जनावरांना खाणा वेळेवर मिळाला नाही तर ती ओरडून बेजार करतात. अशा एक ना हजार अशा थोडा वेळ उभ्या उभ्या गप्पा रंगल्या. जाताना उनूनी प्रोप्रायटर रामय्यांना तिसऱ्या दिवशी संध्याकाळी जेवणाला यायचं आमंत्रण दिलं आणि जेवायला सोबत श्याम आणि साकी यांनाही न चुकता घेऊन यायला सांगितलं. प्रकरण 19 येथे समाप्त. साकी बाबा कदम.